ब्रह्मांडीय ऊर्जा शक्तीला आत्मवंदन. 16 तारखेच्या प्रतिपदा संकल्पामधले माझे दोन संकल्प पूर्णत्वास गेलेले आहेत, त्याबद्दल मी आज सांगणार आहे. प्रतिपदा संकल्प काय लिहिलेला होता? संकल्प जे लिहिलेले होते ते 13 तारखेला लिहिलेले होते. आम्हाला घरकामासाठी, ड्रायव्हरचे काम करण्यासाठी आणि बागकाम करण्यासाठी एक योग्य कुटुंब योग्य मोबदल्यात मिळालेलं आहे. आणि अजून एक संकल्प पूर्ण झालो आहे, तो असा लिहिलेला होता, सज्जनगडावर एकादशी निमित्त भोजनाची देणगी दिली आहे. आता एकादशी हा शब्द मी का लिहिला मलाही आठवत नाही किंवा माहीत नाही. ताई म्हणतात तसं ऊर्जाशक्तीने ते आपल्याकडनं करून घेतलेलं असतं. आजपर्यंत माझा समज असा होता की आपण जी संकल्पाची उजळणी आहे ना ती सूर्योदयाच्या वेळेस करायची असते. त्याप्रमाणे मी सकाळी आदल्या दिवशीच सूर्योदय बघून, सातारचा सूर्योदय वगैरे बघून त्याप्रमाणे अलार्म लावून ठेवलेला होता. सकाळी काम करत असताना तो अलार्म वाजला, पटकन मी रूममध्ये आले आणि सगळं उजव्या कुशीवर झोपून संकल्पाची उजळणी केली. शनिवार रविवार जरा गडबडीत असते, त्यामुळं फोन काही जास्त बघितला जात नाही. दुपारी साधारण थोडासा वेळ होता, त्यावेळेस फोन हातामध्ये घेतला. फोन हातात घेतल्यावर प्रतिपदा संकल्पावरती ताईंचा एक मेसेज पडलेला होता. त्यात लिहिलेलं होतं 12:45 ते 1:15 संकल्पाची उजळणी करावी. मी मोबाईलमध्ये बघितलं किती वाजले, कारण मला वाटत होतं 2 वाजून गेलेले आहेत. बघितलं तर 1:17 झाली होती. अरे देवा, तरीसुद्धा वेळ निघूनच गेलेली आहे. जाऊ दे आता काय, म्हणजे हे असं पण असतं का, संकल्पासाठी वेगळी वेळ असते का, म्हणजे असं झालं. पण तेवढ्यात खाली दुसरा मेसेज होता, 2पर्यंत चालेल. मी पटकन रूममध्ये आले आणि पुन्हा एकदा संकल्पाची उजळणी केली. पण मला यावरनं प्रत्येक प्रतिपदेमध्ये माझ्या बुद्धीमध्ये प्रतिपदा संकल्पाबद्दल ज्ञानामध्ये भरच पडत आहे. यावेळेस मला काय ज्ञान मिळालेलं, शिवसरोदय शास्त्रानुसार एक वेळ काढली जाते. त्या वेळेला आपण उजव्या कुशीवर झोपून जेव्हा आपली डावी नाकपुडी चालू होते तेव्हा आपण संकल्पाची उजळणी करायची असते. अशी जेव्हा उजळणी करतो तेव्हा आपले संकल्प पूर्णत्वास जाण्याची खात्री जास्त असते. तर माझे दोन संकल्प पूर्ण झाले, त्यासाठी ब्रह्मांडीय ऊर्जा शक्तीचे खूप खूप आभार, खूप खूप आभार, खूप खूप आभार. ब्रह्मांडीय ऊर्जा शक्तीची ओळख खरं तर आम्हाला मंगलताईंनी करून दिली, त्यासाठी त्यांचे खूप आभार. त्या आम्हाला खूप ज्ञान देतात. खरं तर त्या म्हणजे त्यांना सगळं वाटतं आम्ही पटापट पटापट घ्यावं, पण खरं सांगू का, थोडं आमची फार धावपळ होती. हे करू का ते करू, अरे हे जमतंय, हे नाही जमत आहे, अरे ह्यासाठी इतक्या वेळा करायचं आहे का, असं होतं आहे. पण मी खात्री देते की येणाऱ्या नवीन वर्षामध्ये नक्कीच मृदुला देशपांडे वेगळी झालेली असणार. तुमच्या प्रयत्नांमुळे वेगळी झालेली मृदुला देशपांडे तुम्हाला बघायला मिळेल आणि तुमच्या कार्याला ती नक्कीच हातभार लावेल. मी माझ्या वतीने ही खात्री देते. पुन्हा एकदा तुम्हा सगळ्यांचे खूप खूप धन्यवाद, खूप खूप धन्यवाद, खूप खूप धन्यवाद.